मिरज तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतमध्ये आपले सरकार सेवा माध्यमातून महसूल दाखले मिळणार ऑनलाईन सेवा. सर्व नागरिकांनी ऑनलाईन सेवेचा लाभ घ्यावा असे गटविकास अधिकारी यांचे आवाहन. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान गतिमान होण्यासाठी शासनाच्या वतीने आपले सरकार सेवा चालू केले आहे. या सेवेमध्ये आपली सेवा आमचे कर्तव्य म्हणून महसूल विभागाकडील सर्व दाखले, प्रमाणपत्रे प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये ऑनलाईन पद्धतीने सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांनी या ऑनलाईन सेवेचा लाभ घ्यावा असे माननीय गट विकास अधिकारी, पंचायत समिती मिरज यांनी नागरिकांना आवाहन केले आहे. ऑनलाईन सेवेमध्ये महसूल विभाग, ग्रामविकास व पंचायत राज विभाग, कामगार विभाग, जलसंपदा विभाग, उद्योग विभाग असे एकूण पंचावन्न विभाग अंतर्गत सेवेचा लाभ नागरिकांना घेता येणार आहे. पाहूया नागरिकांना आवाहन करताना गट विकास अधिकारी बोलताना म्हणाले.
मुख्यमंत्री पंचायत राज अभियानामध्ये शासनाच्या विविध सेवा ऑनलाईन पद्धतीने नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. शासकीय सेवा आत्ता घरपोच लागू झालेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांना विविध सेवा घेण्यासाठी पोर्टलच्या माध्यमातून नागरिकांना इच्छित सेवेचा अर्ज करणे, शुल्क भरणे, अर्जाचा मागोवा घेणे आदी बाबी घरबसल्या करता येणार आहेत. सेवा प्राप्त करताना एकंदरीत प्रक्रियेमध्ये कोणत्याही अडचणी असल्यास त्या हेल्पलाईनद्वारे सहजासहजी उपलब्ध आहेत. त्यामुळे नागरिकांनी सर्व जास्तीत जास्त नागरिकांनी या सेवेचा लाभ घ्यावा. तसेच आपले सरकार सेवा केंद्र असेल, नागरिक सेवा सुविधा केंद्र असेल, या माध्यमातूनही नागरिकांसाठी आपले सेवा सरकार केंद्रातनं वेगवेगळ्या पद्धतीचे दाखले प्राप्त करून देण्यासाठी सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तरी या शासकीय ऑनलाईन पद्धतीच्या सेवेचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.